मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरात मोठा धमाका होताना दिसतोय. विशेष म्हणजे हे सीझन चांगली कामगिरी करताना दिसतंय. आता बिग बॉस मराठी सीझन 5च्या फिनालेसाठी अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेत. 6 ऑक्टोबर 2024 रोजी बिग बॉस मराठीचा फिनाले होणार आहे. आता फिनाले वीकला देखील सुरुवात झाली आहे. बिग बॉसच्या घरात जोरदार हंगामे बघायला मिळत आहेत. विशेष म्हणजे घरातील शिल्लक असलेले सर्वच सदस्य हे धमाकेदार गेम खेळताना दिसत आहेत. बिग बॉस मराठी विजेता कोण होणार हे अवघ्या काही दिवसांमध्ये आता स्पष्ट होईल. त्यापूर्वी घरात जोरदार भांडणे पाहायला मिळत आहेत. अंकिता वालावलकर ही गेल्या काही दिवसांपासून बिग बॉसच्या घरातील चर्चेत असलेली सदस्य आहे. मात्र सूरज चव्हाणचे चाहते सध्या अंकिता वालावलकर हिच्यावर चांगलेच भडकल्याचं बघायला मिळत आहेत. अंकिता वालावलकर हिने यापूर्वी बरेच वेळा सूरज चव्हाण याला घरातून बाहेर जाण्यासाठी नॉमिनेशनमध्ये टाकले आहे. सतत अंकिता वालावलकरच्या निशाण्यावर सूरज दिसतो. छोट्या छोट्या गोष्टींमध्येही अंकिता वालावलकर ही सूरज चव्हाण याला सुनावताना दिसते. आता नुकताच घरात एक मोठा किस्सा झाला. सूरज चव्हाण खात असताना त्याच्या प्लेटमधील अन्न डायनिंग टेबलवर थोडे पडले. यावेळी अंकिता वालावलकर ही अत्यंत रागाने सूरजला म्हणते की खुर्चीवर पण सांडले. काय हे सूरज? ज्यावेळी अंकिता हे सूरजला बोलत होती त्यावेळी सूरज हा टेबलच साफ करत होता. अंकिता वालावलकर ही अत्यंत रागात बोलताना दिसली. अंकिताचे अशा प्रकारे बोलणे सूरजला अजिबात पटले नाही. हेच नाही तर सूरजला अशा प्रकारे बोलणे चुकीचे असल्याचे म्हणताना निक्की तांबोळी दिसली. यावर अंकिता ही म्हणाली की मी जस्ट त्याला सांगत आहे, तू नको बोलूस. यावरून काही वेळ अंकिता वालावलकर आणि निक्की तांबोळीमध्ये वाद झाल्याचे देखील पाहायला मिळाले. अंकिता वालावलकर ही ज्या प्रकारे सूरजला बोलली ते त्याच्या चाहत्यांना अजिबात आवडलेलं नसल्याचं स्पष्ट दिसत आहे. यावरूनच आता सूरज चव्हाण याचे चाहते अंकिताला खडे बोल सुनावताना दिसत आहेत. अंकिताला जोरदार ट्रोल केलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.